म्हणतं की मंडल आयोग पूर्णपणे इम्प्लिमेंट झालेला नाहीये, तर अशी काही तुम्ही मागणी करत आहात किंवा लावून धरणार आहात की विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा ओबीसींना आरक्षण?
हे बघा, ओबीसीच्या संदर्भातला मंडल आयोग फक्त अर्धा इम्प्लिमेंट झालाय. हा फक्त महाराष्ट्रापुरता प्रश्न नाही, हा देश लेवलचा प्रश्न आहे. ओबीसींना फक्त पंचायत राजमध्ये रिझर्वेशन दिलं गेलं आणि पंचायत राजमध्ये काय काम असतं हो? पंचायत राजमध्ये गटारी काढ, कुठं दिवाबत्ती लाव, कुठं शाळेचे पत्रे बसव, कुठं कॉर्पोरेशन असेल, नगरपालिका असेल तर शहराची स्वच्छता ठेव, हे कॉर्पोरेशनचं हे काम आहे. पण ओबीसीचं मंडल आयोग अर्धा इम्प्लिमेंट केला गेल्यामुळं, विधानसभा लोकसभेमध्ये इम्प्लिमेंट न केल्यामुळं कायद्याच्या सभागृहामध्ये ज्या विधानसभेमध्ये आणि ज्या लोकसभेमध्ये या सर्व समूहाच्या बाबतीमध्ये कायदा लिहिला जातो, धोरणात्मक निर्णय घेतले जातात, तिथं मात्र या ओबीसीचं रिप्रेझेंटेशन अजिबात दिसून येत नाही. 60% लोकसंख्येला आजही माझ्या या भारताच्या कायद्याच्या सभागृहामध्ये अधिकृतरित्या रिझर्वेशन मधून त्यांना घेऊन त्यांचं प्रतिनिधित्व आजही घेतलं जात नाही. मग आताचीच कालची लोकसभेची निवडणूक पाहिल्यानंतर SC ST चे सदस्य जर बाजूला काढले, जे कायद्यानं या लोकसभेमध्ये गेलेले आहेत, बाकीचे ओबीसी दिसतच नाहीत. एका बाजूला मराठा 26 दिसतात, 6 कुणबी दिसतात आणि बाकीचे SC ST किंवा एकाद दुसरा की ज्याचे ओबीसी बद्दल एक त्या ओबीसीचा लॉंग फॉर्म सुद्धा नाही, असे काही एक दोन माणसं ओबीसीचे निवडून गेलेले आहेत. त्यांना या ओबीसीच्या वेदना, दुःख या गोष्टीविषयी कुठल्याही प्रकारचं सोयर सुतक ते पक्षाच्या अजेंड्यावर गेलेले आहेत. तर या महाराष्ट्रामधनं ओबीसीचं नेतृत्वच या देशाच्या लोकसभेमध्ये गेलेलं नाही, याची मला खंत व्यक्त करावीशी वाटते. एक काळ असा होता की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे देशामध्ये खासदार होते आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते होते. ते भाजपचे होते. भाजपच्या ध्येय धोरणाच्या विरोधामध्ये दंड थोपटून लालू प्रसाद यादव, समीररावजी भुजबळ, त्याचबरोबर नॉर्थ मधल्या साऊथ मधल्या खासदारांच्या बरोबरीनं या देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून साधारणपणे 2011 10-11च्या दरम्यान कास्ट सेन्सस म्हणजे दर 10 वर्षाला खाली सुमारे होते किंवा कास्ट सेन्सस होतो, तर देशाच्या संसदेला घेराव घालणाऱ्यामध्ये गोपीनाथराव मुंडे सारख्या माणसांनी पक्ष वगैरे बाजूला ठेवून, पक्षाची धोरणं बाजूला ठेवून माझ्या ओबीसीचा कास्ट सेन्सस झाला पाहिजे ही भूमिका घेण्याचं धारिष्ट्य, धैर्य, करेज दाखवणारे गोपीनाथराव मुंडे होते. असं आत्ता माझ्या महाराष्ट्रातनं कुठला खासदार या ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी बोलणार आहे? आणि जर बोलणार असेल तर त्याची डेप्थ काय, त्याचं नॉलेज काय? मी जबाबदारीने बोलतोय, लोकनियुक्त प्रतिनिधीवर बोलतोय, याचं मला भान आहे. पण तरी सुद्धा असं बोलण्याचं डेअरिंग इथला कुठला लोकप्रतिनिधी करणार आहे का? माझ्या महाराष्ट्रामधनं ओबीसीची बाजू मांडणारा या देशाच्या संसदेमध्ये खासदार गेला का? आणि गेला नसेल तर माझ्या या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधल्या 60% ओबीसीचा प्रतिनिधी, आमच्या हक्कावर बोलणारा प्रतिनिधी या देशाच्या संसदेत गेला नाही, याचं मला अति दुःख आहे आणि वेदना आहे.